नवरा म्हणजे दुसरं रूपच असतं वडिलांचं, हाताच्या फोडाप्रमाणे जपतो करून पाणी काळजाचं, उन्हाच्या झळा सोसून आम्हाला सावलीत ठेवतो, खरंच नवरा तो नवराच असतो. न पेलणारं ओझंही तो न डगमगता ओढत राहतो, काळजीपोटी रागावून पुन्हा मायेने जवळ घेतो, खरंच नवरा तो नवराच असतो. जीव कितीही थकला तरी कधीच नाही चिडत, अनेकदा लपलेलं दुःख त्याचं कुणा नाही कळत, सर्वांच्या आवडीनिवडी जपता जपता स्वतःचं मन मारतो, खरंच नवरा तो नवराच असतो. हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांना व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. तर आज मी खूप खुश आहे आणि त्याचं रिझन तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर हो, सूरज येणार होते आणि त्यामुळेच मी हे सगळं क्लीन करत होते. सगळे पायपुसण्या, बेडशीट्स, परत टेबल क्लॉथ्स वगैरे सगळं क्लीन केलं होतं. आणि आता मी गाडीचा जो कव्हर आहे तो खूप मोठा आहे, तर तो मी क्लीन करत होते. बाथरूममध्ये त्याला क्लीन करता येणार नव्हतं आणि वॉशिंग मशीनचा तर प्रश्नच येत नाही, त्याच्यामध्ये बसणारच नव्हतं, हे खूप मोठं आहे. सो म्हणून मी ना काय केलं, गॅलरीमध्ये त्याला पसरवून ठेवलं, त्याच्यामध्ये सर्फ एक्सेलचं पाणी ओतून त्याला मी खराट्याने वगैरे असं क्लीन करत होते. तर बऱ्यापैकी तो क्लीन झाला, निघाला व्यवस्थित. थोडं थोडं ब्रश पण मारावा लागला त्याला, कारण असं तर खराट्याने तेवढा जोर लागत नाही. सो म्हणून ना ते क्लीन केलं. सूरजचं असं आहे, त्यांना एक वेळ जेवण जरी नसलं तरी चालेल, पण त्यांना घर टापटीप स्वच्छ आणि जिथल्या तिथं सगळं लागतं. आर्मी पर्सन्सचं थोडंफार असंच असतं, डिसिप्लिन खूप जास्त महत्त्वाची असते त्यांच्यासाठी. ते ॲक्च्युली आम्हाला इथे सोडून चालले होते ना तिकडे, तर त्यावेळेला सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की घर वगैरे व्यवस्थित ठेव, तुझी तुझी कामं व्यवस्थित कर, तुझं तू व्लॉगिंग वगैरे सगळं कर. मी म्हटलं तुम्ही आल्याशिवाय मी काहीच करणार नाही आणि मला ते शक्यच नाही आहे. तर मी खरंच नव्हते करत, तर ते नव्हते तर त्यावेळेला मी टेन्शनमध्येच होते. आणि ज्यावेळेला ते सगळं नॉर्मल झालं त्यावेळेलाच मी स्टार्ट केलं व्लॉगिंगसुद्धा, तुम्हाला तर ते समजलंच असेल. ते मी सांगितलं होतं त्या व्लॉगमध्ये जेव्हा मी स्टार्ट केलं होतं व्लॉग करायला पुन्हा. खरंच ते यावेत घरी व्यवस्थित सुखरूप माझ्यापर्यंत पोहोचावेत यासाठी मी खूप प्रे करत होते, स्वामींना सतत विनवण्या चालू होत्या आणि खूप वाट पाहिली मी या दिवसाची. तर हाच होता माझ्यासाठीचा स्पेशल दिवस आणि तो तुम्हाला दाखवते मी पुढे, बघत राहा व्लॉग शेवटपर्यंत. तर त्यांचं मी स्वागत वगैरे कसं केलं तुम्हाला कळेलच. तर बघा ह्या ह्याच्यामधून किती काळं काळं पाणी निघाले, म्हणजे हा पूर्ण क्लीन झाला होता मस्तपैकी. तर झालं असं की मला इथे फ्लॉवर्स वगैरे काही अवेलेबल नव्हते, कारण की गेटच्या बाहेर जायला एंट्री नसते, हजबंड जर नसतील इथे तर अवेलेबल. तर त्यामुळे ना जे माझ्याकडे फ्लॉवर्स होते मी तेच ते लावलेले आहेत इथे ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये. आणि छोट्याशा दोन पंत्या घेतल्यात, आपल्या दिवाळीतल्या असतात त्या, आणि साखर, बस एवढंच. मला औक्षण करायचं होतं आणि माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत गोष्टी बऱ्यापैकी.
पण जे आहे त्याच्यामध्ये मी करण्या करणार होते, कारण की सगळीकडे सगळ्या वस्तू घेऊन जाणं पॉसिबल होत नाही, सो त्याच्यामुळे. आणि ॲक्च्युली यावेळेसच माझ्याकडून ताट वगैरे राहिले, नाही तर दरवेळेला असतं माझ्याकडे सगळं अवेलेबल, पण ह्यावेळेस नव्हतं. तर या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे, ती म्हणजे भावना तुमच्या मनामधली त्या व्यक्तीबद्दल ज्याच्यासाठी तुम्ही सगळं गो सगळ्या गोष्टी करताय. असं काही नाही आहे की खूप थाटामाटाने ग्रँड सगळं सेलिब्रेशन वगैरे केलं तरच तुम्ही तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल प्रेम आहे, असं काही नसतं. तुमच्या मनामधली जी प्युअर भावना असते ना, ती त्या माणसापर्यंत पोहोचतेच पोहोचते, ज्याच्यासाठी आपण सगळं करतोय. आणि तुम्ही खूप मोठं सेलिब्रेशन केलं पण मनात तुमच्या भावनाच नसतील त्या व्यक्तीसाठी, तर ते काहीच उपयोगाचं नसतं. खऱ्या प्रेमाला या गोष्टींची गरजच नसते. पण मला त्यांना एक छोटासा हॅपीनेस द्यायचा होता आणि औक्षण करणं गरजेचंच असतं आपल्या हिंदू धर्मामध्ये. औक्षण करण्याला काय महत्त्व आहे तुम्ही यूट्यूबवरती एकदा सर्च करा, तुम्हाला समजेलच. सो म्हणून मी ते जाणार होते त्या दिवशी पण त्यांचं औक्षण केलं होतं आणि आल्यानंतर सुद्धा छोटंसं औक्षण करून त्यांना आपलं खीर वगैरे बनवून, स्वीट वगैरे बनवून ना मी त्यांचं स्वागत केलं होतं. तर तो फक्त एक भाग होता त्यांना खुश करण्यासाठीचा. ते झालं काय माहिती आहे का, दोन तीन दिवसांपूर्वीच आमचं बोलणं झालं, त्यावेळेला ते म्हटले की एक आठवडाभर दहा दिवस असं लागेल मला यायला. सो मी रिलॅक्स होते, मी विचार केला की निवांत करायचा आता. आणि अचानकच त्यांनी आदल्या दिवशी मला सांगितलं की उद्या दुपारीपर्यंत मी पोहोचतोय आणि सुट्टी मिळाली आहे. असं सांगितल्यानंतर मग माझी तारांबळ उडाली की मी करू तर करू काय, कारण की सगळीकडून म्हणजे कपाट वगैरे सगळं व्यवस्थित लावणं ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, कारण ते नव्हते त्यामुळे माझं मन लागत नव्हतं, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि मी आत्ता मागचे दोन तीन व्लॉग तुम्ही पाहिला असेल, किचनमध्येच बिझी होते, तर किचन वगैरे करत होते, त्यामध्ये मी बिझी होते. सो बाकीचं सगळं तसंच होतं. तर ते उद्या दुपारी पोहोचणार म्हटल्यानंतर एकीकडे खूप जास्त आनंद होत होता आणि दुसरीकडे आता काय काय करू असं अशी माझी सिच्युएशन झाली होती. आणि त्यानंतर त्यांच्या स्वागताची तेवढी छोटीशी तयारी केली. तर इथे लाडोचं चाललंय, मी पप्पांसाठी लिहिणार आहे काहीतरी म्हणून, तर welcome dear पप्पा म्हणून मी लिहून दिलं होतं. बाकी ती लिहितीये I missed you so much, I love you असं वगैरे. तिला पण सरप्राईज द्यायचं होतं त्यांना. आणि एक फुल तोडून आणलेलं बाहेरून आणि तिने ते पिलोवरती ठेवून दिलेलं ते पेपर. तर क्यूटसं असं ती तिचं सरप्राईज होतं ते पप्पांसाठी. तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्यासोबत तुमचे हजबंड जर कायम सोबत राहत असतील ना, तर खूप मोठी गोष्ट आहे ती. त्याला असं फॉर ग्रँटेडली घेऊ नका, प्रत्येक क्षण एन्जॉय करा आणि खूप सुख देण्याचा त्यांना तुम्ही प्रयत्न करत जा.
इथे लाडूची स्माईल बघा, किती मनापासून तिला आनंद झालाय पप्पा आलेत तर. तर असं welcome केलं मी सूरजचं आणि मग त्यानंतर त्यांना जेवण देत होते मी इथे. खूप जास्त थकून आले होते ते आणि त्यांना थोडंसं किडनी स्टोनचा पण त्रास झाला होता तिकडे. सो म्हणून मी सिम्पल जेवण बनवलं होतं. तसं तर मी पुरणपोळी बनवणार होते, पण त्यांनी मला सांगितलं की काहीच स्पेशल बनवू नकोस, क सिम्पल जेवण बनव, कारण त्यांना त्रास होत होता थोडा त्यामुळं. तर तुम्ही तर त्यांची अवस्था पाहिली असेल, किती थकून आले होते ते बिचारे. आणि खरंच नवरा तर नवराच असतो. आणि जे काही फिलिंग होतं ना ते मी तुम्हाला खरंच शब्दात नाही सांगू शकत. आणि ह्या गोष्टीचं काय महत्त्व होतं ना, तर ते सात मेच्या दिवशी जे काही घडलं त्यानंतर ते जिकडे तिकडे सगळेजण गेले असतील, तर त्यावेळेला तो जो दिवस होता तो आठवल्यानंतर अजून पण अंगावर काटा येतो. फोन नसायचा मध्ये, कारण की कोणती सिच्युएशन असेल त्यांनी सांगितलेलं मी फोन करेल त्यावेळेलाच बोलायचं. तर ते आणि कुठे जाणार काय या सगळ्या गोष्टी पण माहीत नसतात, म्हणजे ते सांगतात कधी कधी, पण त्या गोष्टी सांगू शकत नाही कोणाला, तर असं आहे. पण म्हणजे ह्या सगळ्या सिच्युएशनमधून आणि त्यातल्या त्यात त्या न्यूजवरती इतकं सगळं दाखवतात विचित्र की मग टेन्शनचं, म्हणजे अक्षरशः माझ्यासोबत जी माझी फ्रेंड होती तर तिचे पण हजबंड नव्हते, तर आम्ही दोघी असायचो, तर आम्हाला कधी कधी रडायला यायचं दोघींना पण. म्हणजे असे एक एक इमोशनल स्टेटस वगैरे पाहिलं ना की मग खूप वाईट वाटायचं. आणि काय ते दिवस होते खरंच. तर त्यांच्यामुळे ते दिवस जर आठवले तर असं वाटतं आजचा दिवस म्हणजे खरंच सोन्याचा दिवस होता, जो स्वामींनी आमच्या नशिबात आणला की त्यांच्या आशीर्वादामुळं आम्ही आज आहोत तिथं सोबत एकत्र वगैरे. तर सगळ्यांच्या ब्लेसिंग्स, प्रेयर्स या सगळ्या खरंच गोष्टी काम करतात. आणि असं सगळं त्यांचं स्वागत करून आम्ही रात्रीच्या वेळेला असं वॉकिंगला गेलो होतो. आणि लाडो बघा कशी रुसली आहे. तिच्या पप्पांनी माझा हात पकडला किंवा आम्ही दोघं काही थोडंसं जास्त बोललो वगैरे ना, तिला जलसी होते आणि ती रुसूनच बसते. तिचं म्हणणं आहे की पप्पांनी फक्त माझ्यासोबतच राहायचं असं असतं तिचं. तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला मी केलेलं त्यांचं छोटंसं स्वागत कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप thank you आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.